सावंतवाडी रोणापाल सोनुर्ली गावाच्या कराडीचे डोंगर या घनदाट जंगलात बांधून ठेवलेल्या स्थितीत अमेरिकन महिला काल आढळून आली होती. पायाला साखळदंड बांधलेल्या अवस्थेत या महिलेला अज्ञात व्यक्तीने बांधून ठेवले होते. 2 ते 3 दिवस ही महिला उपाशीपोटी पावसात भिजून पूर्णपणे गलितगात्र झाली होती. सध्या या महिलेवर ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात घटनेच्या तपासाअंती सर्व माहिती दिली जाईल असं सांगण्यात आले आहे. भिजून पूर्णपणे गलितगात्र झाली होती. सध्या या महिलेवर ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून तिच्या तब्येतीत सुधारणा होत आहे. ती अमेरिकेची नागरिक असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. मात्र संवेदनशील प्रकरण असल्यामुळे पोलिसांनी अधिक बोलण्यास नकार दिला. सध्या बांदा पोलीस या सर्व प्रकरणाचा तपास करत आहेत. मात्र अमेरिकन नागरिक असलेल्या महिलेला सिंधुदुर्गातील अशा घनदाट जंगलात आणून कोणी व का बांधून ठेवले हा प्रश्न अनुत्तरित आहे. पोलिसांनी सध्या बोलण्यास नकार दिला असला तरी घटनेच्या तपासाअंती सर्व माहिती दिली जाईल असं सांगण्यात आले आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.